नगराध्यक्ष करणार? जो ड्रग तस्करीमध्ये तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, जो माणूस जेलमध्ये जाऊन आलाय आणि आमदारांना ते माहिती आहे, तरी सुद्धा आमदारांनी काय केलं तर त्याला पक्षात घेतलं. नुसतं पक्षात घेतलं नाही तर सत्ताधारी भाजपने ड्रग तस्कर हा वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ धुतला आणि त्याला भाजपवासी करून टाकला आणि थेट नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं. एका बाजूला शाहरुख खानचा पोरगा त्या ड्रग्ज प्रकरणामध्ये काडीचाही संबंध नव्हता, हे मी नाही म्हणत आहे, न्यायालयाने सांगितलं की या सगळीकडे कुठलेही पुरावे नव्हते. इथं तर ज्या व्यक्तीनं पकडलं गेलं त्यांचं एक फार मोठं रॅकेट आहे आणि असं असून सुद्धा तो वाईट नव्हता नाही म्हणून त्याला तुळजापूरचं भारतीय जनता पार्टी, ज्या पक्षाची देशभर सत्ता आहे आणि जगात त्यांचा सगळ्यात मोठा नेता आहे असं म्हणतात, एका बाजूला आरोप झाल्यानंतर तो अजून निर्दोष सुद्धा सुटलेला नाही आणि ह्या भाजपकडून काय अपेक्षा करायच्या? तो प्रज्ञासिंग साध्वीवर तर बॉम्बस्फोटाचे आरोप होते, तरी तिला निर्दोष तर आत्ताच होती काही दिवसापूर्वी. भाजपने अगोदरच त्यांना क्लीन चिट देऊन टाकली होती, खासदार केलं. आता मला प्रश्न तुळजापूरकरांच्या जनतेला विचारायचा आहे, कोण आहे तुळजापूरची जनता? ज्या आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी तुळजापूरच काय, धाराशिव जिल्हाच काय, मराठवाडाच काय, संपूर्ण महाराष्ट्र जो तुळजापूरला जाऊन नतमस्तक होतो, महाराष्ट्राच्या बाहेरची लोक सुद्धा तिथे येऊन नतमस्तक होतात. त्या तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानीच्या त्या नगरीमध्ये तरुणाईंना उद्ध्वस्त करणारी ड्रग तस्करी जर होत असेल, झाली, प्रकरण फार गंभीर झालं, पक्षाची नीतिमत्ता कुठे गेली हो? या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, त्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचे इतर सगळे नेते आता काहीच बोलत नाहीत. हेच जर महाविकास आघाडीमधल्या एखाद्याने केलं असतं तर चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, त्यात एक नवीन आले तीनपाट, किंवा असे अर्धा डझन तरी प्रवक्त्यांनी सोमय्यापर्यंत सगळ्यांनी विखारी भाषा वापरून हेच ड्रग्ज मुंबईपासून सगळीकडे पसरव, असं स्टेटमेंट करून उद्ध्वस्त केलं असतं. मला ती सगळी वक्ते आता या प्रकरणात त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलाय त्याच्याबद्दल काहीच आकार शब्द काढत नाही. इतके निर्दयी ही लोक कशी काय असतील हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि माननीय मुख्यमंत्री सुद्धा जर भाजपमध्ये वाईट लोकांना घ्यायचं असेल, चांगली लोक का उड्या मारतायत? पालघरमध्ये मागच्या वर्षा दीड वर्षापूर्वी साधूंची हत्या झाली. का कुठल्याही माणसाचा दुर्दैवी अंत हा कधीही मान्य नाही, हिंसा मान्यच नाहीये. ज्या हिंसक लोकांनी साधूंना मारलं त्याच्यामध्ये जो आरोपी होता, सस्पेक्ट, जो काल मीडिया समोर येऊन रडत होता, भाजपने पालघरमध्ये त्या आरोपीला सुद्धा थेट भाजपमध्ये प्रवेश दिला. 24 तासात हा निर्णय परत वापस सुद्धा घेतला. याचा अर्थ असा आहे, जर मग असा निर्णय वापस घेतलेला असताना तिकडे वेगळा न्याय, कारण ते साधूंची हत्या आहे आणि मग बातम्यांमधून ट्रोल झालं ते सगळं प्रकरण, जिवारी लागलं भाजपच्या, प्रदेशाध्यक्षांनी वापस घेतलं. होय, मग इकडं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कशी काय दिली हा माझा प्रश्न आहे. कारण ज्या वेळेस अशा चुकीच्या घटना घडतात त्यावेळेस इथल्या लोकांना विश्वासात घेतलं जात नाही किंवा चुकीच्या पद्धतीनं हे सगळं ऑपरेट केलं जातंय, हे मला या माध्यमातून सांगायचं. मला साधा प्रश्न आहे, 2 मिनिटात मी या विषयावर प्रकाश टाकून तुमच्या काही गोष्टी लक्षात आणून देतो. जी भाजप, जे RSS, जे संघाचे लोक, जे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, त्यांची सगळी लोक नीतिमत्तेच्या, चारित्र्य संपन्नेच्या किंवा तत्वाचे गप्पा मारतात, स्वाभिमानाच्या चर्चा करतात, एक वैचारिक ठेवा आहे आमच्याकडं, संस्कार आहे, संस्कृती आहे, याच्या गप्पा मारतात. हे सगळं झूट आहे, हे सगळं खोटं आहे आणि हे सगळं देशातल्या जनतेला फक्त वेड्यात काढण्यासाठी आहे, बाकी काही नाही. आणि लोक भाजपच्या लोकांनी कितीहीच वाईट करू द्या, कितीही वाईट लोक यांच्यात सहभागी होऊ द्या, लोक आंधळ्या नजरेने यांच्यावर विश्वास ठेवतायत किंवा ठेवायला तयार आहेत. हे इतकं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे किंवा देशाचं दुर्दैव आहे, कल्पना करू शकणार नाही. मी फक्त पालघर मधलं उदाहरण दिलं किंवा तुळजापूर मधलं उदाहरण आहे म्हणून असं नाही, Maharashtra त अशा अनेक ठिकाणी आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत, अत्यंत त्यांच्यावर आरोप असणारी लोक आहेत, म्हणजे अत्यंत चारित्र्यहीन आणि वाचाळवीर, याचा एक पाढाच ओढावा लागेल, वाचावा लागेल, सांगावं लागेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे हे नीतिमत्तेला धरून नाही, तत्वाला धरून नाही, राजकीय संस्कृतीला धरून नाही. आणि तसाही बरेच जण असं म्हणतात की Maharashtra ची राजकीय संस्कृती जर बदनाम कोणी केली असेल तर सत्ताधाऱ्यांनी सध्याच्या. एखाद्याचा पक्ष फोडणे, एखाद्याचे लोक पळवणे, सत्तेत येण्यासाठी लोकांची घरं फोडणे, ईडी सीबीआय लोकांचं जगणं मुश्किल करून टाकणे, ही जी राजकीय संस्कृती आहे ही फक्त सत्ताधाऱ्यांकडेच आहे. आणि जी काही सध्या इन्कमिंग सत्ताधारी पक्षांमध्ये होतंय हे स्वार्थासाठी आहे. सगळे स्वार्थी लोक तिथं आहेत, हे सगळे कपटी लोक सगळे तिकडे चालले आहेत. सगळ्यांना मलिदा पाहिजे, क्रीम पोस्ट पाहिजे, म्हणून सगळे सत्ताधारी पक्षांकडे आहे, खास करून भाजपकडं. आणि हे पालघरच्या प्रकरणावरून भले त्याला काढलं असेल, एकाला काढलं असेल हो, बाकीचे तसेच आहेत ना. किंवा तुळजापूरच्या प्रकरणामध्ये मला शेवटी तुळजापूरकरांना प्रश्न विचारायचा आहे, आता काय तुम्ही नगरपालिकेमध्ये नळाच्या पाण्यातून ड्रग तस्करांकडून घेणार आहे का? रस्त्यावर ड्रग्ज त्या ठिकाणी करणार आहे का? शेतांमध्ये गांजेच लावत फिरणार आहे का? असा गुन्हेगार आणि बदनाम माणूस जर नगराध्यक्ष होणार असेल आणि तुळजापूरची जनता जर निवडून देणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. याबद्दल तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.